जर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही पहिला नंबर नाही काढू शकत, तर अशा वेळी तुम्ही काय कराल? नाही येऊ शकत पहिला तर भागच नको घ्यायला स्पर्धेत, असा एक अप्रोच ठेवाल की मग किमान दुसरं तरी येऊन दाखवण्यासाठी स्वतःला आजमावून बघाल? या दोघांपैकी कुठला तरी एक विचार आधी करावाच लागेल, कारण पॉलिटिक्समध्ये पहिला नंबर तर महत्त्वाचा असतोच, पण दुसरा नंबरही काही कमी महत्त्वाचा नसतो. हाच अप्रोच भाजपने दक्षिणेतल्या राज्यांसाठी ठेवलाय का? आजचा नंबर गेम असणार आहे खास दक्षिणेच्या राज्यांवरचा. 400 पार जागा जर भाजपला जिंकायच्या असतील तर दक्षिणेची राज्य ही भाजपसाठी तितकीच महत्त्वाची आहेत, पण त्यासाठी स्पर्धा करावी लागेल, स्पर्धेत भाग घ्यावा लागेल. अर्थात जिंकण्याची शक्यता कमी आहे, पण म्हणून काय झालं, तुम्हाला जिंकता येत नसेल तर जो पहिला येणार आहे त्याचं आव्हान वाढवणं हेच तर खरं पॉलिटिक्स आहे. आणि आता तेच भाजप दक्षिणेत कसं करू पाहतंय त्याचाच नंबर गेम आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही पाहताय the politics. थेट मुद्द्यावर येऊ. दक्षिणेत भाजप हातपाय पसरण्याचा नेमका कसा प्रयत्न करतंय हे स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. पहिल्यांदा दक्षिणेचं राजकारण समजून घेण्याआधी दक्षिणेचा भूगोल नीट पाहूया. दक्षिण भारतात Tamil Nadu, आंध्र प्रदेश, Telangana, Karnataka, केरळ अशी 5 राज्य आहेत. यापैकी कोणत्या राज्यात लोकसभेच्या किती जागा आहेत त्यावरही एक नजर टाकूया. Tamil Nadu त सर्वाधिक म्हणजे 39 जागा आहेत, तर Karnataka त 28 आणि आंध्रमध्ये 25 जागा आहेत. केरळमध्ये 20 तर Telangana त 17 जागा आहेत. म्हणजे लोकसभेत दक्षिणेच्या एकूण 129 जागा आहेत. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा दक्षिणेतला परफॉर्मन्स कसा होता तेही बघूया. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने 29 जागा जिंकल्या होत्या. त्यातल्या 25 Karnataka मधल्या आहेत तर 4 Telangana मधील. शिवाय यातही Karnataka मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाला होता. म्हणजे दक्षिणेतल्या एकूण 129 जागांच्या फक्त 29 जागाच लोकसभेत भाजपला काढता आल्या होत्या. म्हणजे टक्केवारीत बोलायचं झालं तर त्यांना साऊथमध्ये 2019 साली मिळालेलं यश हे अवघं 22.3% इतकं होतं. आता जिथे यश मिळतच नाहीये तिथे फार मेहनत का करा असंही काहींना वाटू शकतं, पण भाजपनं इथे गेल्या 5 वर्षात केलेलं राजकारण फार इंटरेस्टिंग आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत 21 जागा जिंकल्या होत्या. 2019 साली मिळालेलं यश हे 16.15% होतं. म्हणजे 2014च्या तुलनेत 2019 साली भाजपचा परफॉर्मन्स चांगला होता. त्यावरून असं दिसतं की भाजपने साऊथला सिरियसली घेतलंय, पण त्यांना याचीही पूर्ण जाणीव आहे की आपण इथं कितीही हातपाय मारले तरी जिंकण्याची शक्यता फारशी नाहीये.
पण म्हणून काय झालं, प्रयत्न करत राहायचे, राजकारण करत राहायचं आणि आपली स्पेस कासवाच्या गतीनं का होईल तयार करायची म्हणजे करायचीच, अशी भाजपची साऊथमधली पॉलिसी दिसते. बरं, हे एवढं सगळं मी बोलत नाहीये, तर समोर आलेले आकडे तेच सांगतायत. म्हणजे आता गेल्या लोकसभा निवडणुकांमधली भाजपला साऊथमध्ये झालेल्या मतदानाची टक्केवारीच बघा. आता या आकडेवारीवरून तुम्हाला असं दिसेल की दक्षिणेत भाजपचं वोट शेअरिंग काही डॉमिनंट फॅक्टर नाहीये. पण एक गोष्ट अंडरलाईन होते, ती म्हणजे त्यांचा वोट शेअर हळूहळू वाढतोय. केरळ, Karnataka आणि Telangana मध्ये तर हे स्पष्टपणे अधोरेखित झालंय. Karnataka त भाजप बऱ्यापैकी उमेदवार देते, त्यापैकी बऱ्यापैकी निवडून येतात. आंध्र प्रदेशमध्ये भाजपचं गेल्या 3 निवडणुकांमधलं प्रगती पुस्तक या आकडेवारीत दडलंय. Tamil Nadu तही भाजपची फारशी ताकद नाही. Telangana मध्ये काही प्रमाणात आता ते स्वतःला एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करतायत खरं, पण केरळमध्ये मागच्या 3 लोकसभा निवडणुकांमध्ये एकही जागा भाजपला जिंकता आलेली नाही हेही दिसतं. पण यात आणखी एक गोष्टही आहे जी भाजपला काही प्रमाणात दिलासा देणारी आहे. भाजपला गेल्या काही काळापासून दक्षिणेतून मिळणारं महिलांचं मत बऱ्यापैकी वाढलंय, त्याचाही डेटा समोर आलाय. कारण Tamil Nadu वगळता दक्षिणेतील इतर 3 राज्यात महिला मतांचा टर्नओव्हर वाढलाय. त्यामुळे महिलांचा वाढलेला टक्का भाजपसाठी गेम चेंजर ठरेल का, असाही एक मुद्दा उपस्थित करता येऊ शकतो. पण अशातही दक्षिणेतल्या 2 राज्यांमधील भाजपची वाटचाल एकदम इंटरेस्टिंग आहे. त्यासाठी हा डेटा बघा. आता केरळमध्ये 2009 पासून ते 2019 पर्यंत वोट शेअर कसा वाढलाय ते वरच्या डेटामधून आपण पाहिलं. केरळमध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चन समाज मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे भाजप ओबीसी मतांना टार्गेट करू शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. या सगळ्याशिवाय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केरळमध्ये डाव्या विचारसरणीचा पगडा आहे, हेही विसरता कामा नये. अशा वातावरणात भाजपला केरळमध्ये स्वतःला सेट करणं वाटतं तितकं सोपं नाहीये. आता Telangana च्या बाबतीतही बोलायचं झालं तर तिथेही भाजपचा वोट शेअर वाढताना दिसतोय. आता या आकडेवारीवरून Telangana मध्ये भाजप आधीपेक्षा जास्त ताकदवर झाल्याचं दिसतंय, कारण 2019 मध्ये भाजपने 17 जागा लढल्या, त्यातल्या 4 जिंकल्या. शिवाय त्यांचं 2014 नंतर 2019 मध्ये वोट शेअरही कमालीचं वाढलंय. Telangana च्या राज्यपाल असलेल्या तामिलीसाई सौंदरराजन यांनी राजीनामा दिला, त्यानंतर त्यांनी भाजपमध्येही प्रवेश केलाय. कदाचित त्यांना लोकसभेचं तिकीटही मिळू शकतं. शिवाय Telangana तलं सध्याचं राजकारण पाहिलं तर 2023 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपने 8 जागा जिंकल्या. 2018 मध्ये जिथे भाजपचा Telangana त फक्त एक आमदार होता, तिथं आता त्यांची ताकद काही प्रमाणात वाढली. यानंतर Tamil Nadu बद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्राप्रमाणेच भाजपने तिथं स्थानिक पक्षांना सोबत घेतलंय. Tamil Nadu च्या पित्तळी मक्कल कच्ची म्हणजेच PMK सोबत त्यांनी युती केली. जागा वाटपात त्यांनी PMKला 10 जागा दिल्या. 2019 मध्ये PMKचा वोट शेअर 5.5% इतका होता. आता 39 पैकी 10 जागा PMKला दिल्यानंतर उरलेल्या 29 जागा भाजप लढवेल, पण त्यातल्या जिंकेल किती हा प्रश्न आहेच.
आता आंध्र प्रदेशमध्येही भाजपने स्थानिक पक्षांना सोबत घेतलंय. तेलुगू देसम पार्टी आणि जनसेना पार्टीसोबत भाजपने युती केली. त्यामुळे आता स्थानिक पक्षांना सोबत घेऊन जम बसवण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय. पण हा प्रयत्न पुरेसा नाही याची जाणीव त्यांना आहे. पण सध्या प्रवेश करायचा आणि नंतर स्वतःची स्पेस क्रिएट करायची असा भाजपचा प्लॅन असू शकतो. पण विशेष म्हणजे भाजप दक्षिणेत जिंकून येण्यासाठी लढतीये की नंबर 2 वर येण्यासाठी लढतीये हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. नुकत्याच केरळच्या एका भाजप नेत्याने म्हटलं होतं, केरळच्या बऱ्याच मतदारसंघात भाजपचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर येण्याची शक्यता आहे. भाजपचे केरळमधील बरेच उमेदवार चांगले आहेत. आता हे वक्तव्य भाजपच्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी आहे असा आरोप काँग्रेसकडूनही करण्यात आला होता. पण या आरोपाकडे राजकारणाच्या पलीकडून पाहिलं तर हे विधान अनेक अर्थांनी महत्त्वाचं आहे. कारण भाजपने विशेष करून मोदींनी दक्षिणेकडे आपला फोकस कसा ठेवलाय त्यावरही एक नजर टाकूया. 2019 ते 2024 मध्ये मोदींनी 64 वेळा दक्षिण भारताला भेट दिली. त्यातील 9 भेटी नॉन ऑफिशियल होत्या. यातील 16 भेटी दरम्यान मोदींनी मंदिरांना भेटी दिल्या. 2024चा विचार करता मोदींनी दक्षिण भारताला 12 भेटी दिल्यात. या 12 भेटींपैकी 6 मंदिरांना भेटी दिल्या. यातील 5 मंदिरं म्हणजे मोदींच्या रामायणाशी संबंधित टूरचा भाग होता. या सगळ्याशिवाय अप्रत्यक्षपणेही साऊथ स्टेट्सवर फोकस ठेवण्यात आलाय. तामिळ संगम हा केंद्र सरकारने आयोजित केलेला एक वार्षिक कार्यक्रम आहे. महिनाभरासाठी हा कार्यक्रम चालतो. 2022 मध्ये हा सोहळा सर्वप्रथम पार पडला होता. शिवाय नवीन संसदेत सेंगोलही स्थापन करण्यात आलाय. आता साऊथच्या कोणत्या राज्यात मोदींनी किती भेटी दिल्यात त्याचाही डेटा बघा. यावरून मोदींनी Karnataka, Tamil Nadu आणि Telangana वरून विशेष लक्ष दिलेलं पाहायला मिळतं. शिवाय 2024 मध्ये मोदींनी आत्तापर्यंत 6 वेळा Tamil Nadu ला भेट दिली आहे. थोडक्यात काय तर मोदींनी स्वतः दक्षिणेत जाऊन भाजपला बळ देण्यासाठी प्रयत्न केल्याचं दिसतं. पण हा प्रयत्न भाजपला नंबर 1 होण्यासाठी नाही तर किमान नंबर 2 होण्यासाठी यशस्वी ठरेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दक्षिण भारतात किमान विरोधी भूमिकेत बसण्यासाठी स्वतःला तयार करण्यासाठीची ही तयारी दिसते. त्यातून त्या त्या राज्यांमध्ये भाजपला स्वतःचा जम बसवता येऊ शकतो का हे येणाऱ्या काळातील निवडणुकांमधनं स्पष्ट होईल. दक्षिणेतल्या राज्यांमधील हिंदुत्वाची पोकळी भाजपला आपल्या राजकारणातून भरून काढता येईल का? दक्षिणेत भाजप किमान नंबर 2चा पक्ष बनू शकेल का? भाजपचं दक्षिणेत वाढत असलेलं मतदान काय सूचित करतं याबद्दल कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि हो, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.